ब्रॉड टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिकवर वर आज अंतरावली सराटीमध्ये महत्वाची बैठक घेण्यात येत आहे मार्ग सेवक येत आहेत काय नेमकी भूमिका असणार आहेत बैठक नाही नाही बैठक नाही आहे आम्ही चर्चेसाठी फक्त मराठवाड्यातले तालुका सेवक बोलवला आहे फक्त आणि गावागावात नोंदी रेकॉर्ड शोधणारे कुणबी प्रमाणपत्र काढून देणारे ह्या बांधवांना बोलवलं हो आहे आम्ही इकडं आणि प्रमुख जिल्ह्या जिल्ह्यात मराठवाड्यात काम करणारे त्यांना एक बोलवलं आहे हो या तीन जणांनाच बोलवलं की चर्चा करायची लोक गोंधळून राहू नयेत लोकात संभ्रम राहू नये म्हणून लोकांना लोकांनी अर्ज करणं खूप गरजेचं आहे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात ते अर्ज करायचे आहेत आता हैदराबाद गॅझेटियरचा जे निघाला आहे ते अर्ज करायचे आहेत काही आमचे गरीब माणसं आहेत त्यांना नाही लक्षात येत लवकर कसा करायचा बा अर्ज कुठं करायचा बा काय करायचं मग आपण तालुका सेवकाला सांगू तो गावागावात जाऊन सांगल परत आपण नोंदी शोधणाऱ्याला सांगू ते गावागावात जाऊन सांगल परत आपण आपले प्रमुख जिल्ह्यात काम करणार आहेत मराठवाड्यात त्यांना सांगू मग ते तालुकाभर जिल्हाभर सांगतील म्हणून हे आमची आम्हाला चर्चा करून हे पुढं न्यायचं आहे आणखी याच्यासाठी पन्नास साठजणं बोलवलेले आहेत आम्ही यामध्ये म्हणजे कक्ष उभारणीसाठी सुद्धा कलेक्टरने लक्ष दे दिलं पाहिजे असंही काही बोलत नाही हा आज माहिती आहे घेऊन आपण कुठं कुठं काय काय अडचणी आहेत कशा आहेत आणि जिथं तिथं कलेक्टरांना तहसीलदार साहेबांना सांगून आपण सरकारला सांगून ते करून घ्यायला लावणार